नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. मित्र हो, आज रविवार दिनांक 2 रोजी कार्तिकवारीची प्रबोधिनी भागवत एकादशी असून या कार्तिकवारी एकादशीसाठी पंढरपुरात वारकरी भाविकांनी एकच गर्दी केली आहे. ती म्हणजे फक्त पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी. याच कार्तिकवारी एकादशीच्या निमित्ताने मी पंढरीच्या वारीवर स्वतः रचलेला एक अभंग तुझ्या भक्तीत जीव रंगला हा अभंग आपल्यासमोर सादर करत आहे. तो अभंग ऐकून रचना आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि माझ्या अभंग रचनेला सुरुवात करतो. अभंगाचे बोल आहेत, तुझ्या भक्तीत जीव रंगला. जन्माला आल्यापासून सुख म्हणून कसलंच नाही, जन्माला आल्यापासून सुख म्हणून कसलंच नाही. दिवस रात्र राब राब राबून, दिवस रात्र राब राब राबून सुखासाठी धडपडतच राही, सुखासाठी धडपडतच राही. होतो लहान तेव्हापासून आतापर्यंत, होतो लहान तेव्हापासून आतापर्यंत, भूक पोटाची भागवण्यासाठी, भूक पोटाची भागवण्यासाठी कसरत लागली करावी, कसरत लागली करावी, इतभर पोटाच्या लालशेसाठी, इतभर पोटाच्या लालशेसाठी. पांडुरंगा जग सारं येत होतं, पांडुरंगा जग सारं येत होतं, तुझ्या दर्शनाला दरबारात, तुझ्या दर्शनाला दरबारात, पण मी मात्र होतो निवांत, पण मी मात्र होतो निवांत, रोज राबण्याच्या नादात, रोज राबण्याच्या नादात. किती राबले तरीही, किती राबले तरीही नाही सुटायचा संसार. केला विचार मी मनी, केला विचार मी मनी, नाही तुझ्या माझ्यात अंतर, नाही तुझ्या माझ्यात अंतर. म्हणूनच आलो तुझ्या दरबारात, म्हणूनच आलो तुझ्या दारी. तेव्हा भक्तीत जीव वेडा झाला, तेव्हा भक्तीत जीव वेडा झाला. महिमा कळली तेव्हाच मला, महिमा कळली तेव्हाच मला, तुझ्या भक्तीत जीव माझा रंगला, तुझ्या भक्तीत जीव माझा रंगला. मित्र हो, आजचा हा अभंग आवडल्यास पुन्हा एकदा विनंती करतो की आमच्या या विचारांचा तारा न्यूज चॅनेलला लाईक करून, शेअर करून सबस्क्राईब करावे अशी विनंती करतो व इथे थांबतो. धन्यवाद.